नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. आठवा वेतन आयोग संदर्भात आत्ताच्या घडीची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. ती म्हणजे केंद्र सरकारकडून आठवा वेतन आयोगात PRP PRIS variable पे धोरण लागू करण्याच्या तयारीत आहे. या संदर्भातील सविस्तर अपडेट पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. आठवा वेतन आयोगामध्ये PRP धोरण लागू केला जाऊ शकतो. PRP धोरण म्हणजे परफॉर्मन्स रिलेटेड पेमेंट, कामाच्या आधारावर वेतन ही संकल्पना लागू केली जाऊ शकते. PRP धोरणाची संकल्पना सर्वप्रथम चौथ्या वेतन आयोगामध्ये मांडण्यात आली होती. यामध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांना व्हेरिएबल इन्क्रीमेंट देण्याची शिफारस करण्यात आलेली होती. या संदर्भात पाचवा वेतन आयोगात अधिक स्पष्टपणे धोरण नमूद करण्यात आलेले आहेत. याशिवाय PRIS या सहाव्या वेतन आयोगातील परफॉर्मन्स रिलेटेड इन्सेंटिव्ह स्कीमचा प्रस्ताव आठवा वेतन आयोगामध्ये लागू केला जाऊ शकतो. यानुसार कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक किंवा टीमच्या परफॉर्मन्सच्या आधारे वार्षिक बोनस दिला जाऊ शकतो. कार्मिक आणि प्रशिक्षण विभागाने सुचवलेल्या तरतुदीनुसार व्हेरिएबल पे हा वैयक्तिक व टीम परफॉर्मन्सवर आधारित असणार आहे.